नमस्कार. आपण रोजच्या रोज कितीतरी डिजिटल शुभेच्छा बघतो ना, फॉरवर्ड पण करतो. पण कधी असा विचार केलाय का की एखाद्या साध्या दिसणाऱ्या फोटो मागे एक अख्खी गोष्ट लपलेली असू शकते? चला तर आज आपण नेमका तेच करणार आहोत. एका सुंदर शुभेच्छा चित्राचं विश्लेषण करूया आणि बघूया त्यात काय कथा दडली आहे.
तर हे आहे ते चित्र, कोजागिरी पौर्णिमेच्या शुभेच्छा देणारं. खरंच खूप आकर्षक आहे. पहिल्यांदा बघितल्यावर काय दिसतं? एक राजाशाही सिंह आहे, मागे पौर्णिमेचा चंद्र तडपतोय आणि सगळीकडे एक सणाचा थाट आहे. पण थांबा, हे फक्त एक शुभेच्छापत्र नाहीये, या त्यापेक्षाही बरंच काही आहे.
आणि नेमका हाच आपला आजचा प्रश्न आहे. म्हणजे या चित्रातले वेगवेगळे भाग एकत्र येऊन एक गोष्ट कशी तयार करतात? या साध्या शुभेच्छा इतक्या खास कशामुळे वाटतात? चला शोधायला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी आपलं लक्ष वेधून घेतं ते या चित्रातलं मुख्य पात्र. तर मग आपल्या विश्लेषणाची सुरुवात आपण तिथूनच करूया.
चित्राच्या अगदी मध्यभागी आहे हा भव्य सिंह. पण तो आपल्याला जंगलाचा राजा किंवा एक हिंस्र प्राणी म्हणून दिसत नाहीये. उलट तो एका शांत, भारदस्त राजासारखा दिसतोय. त्याच्या चेहऱ्यावर क्रूरता नाही, तर एक प्रकारची शांती आहे. जणू काही तो शक्ती आणि संयम या दोन्हीचं प्रतीक आहे.
आणि त्याचा हा जो राजेशाही थाट आहे ना, त्याचे डिटेल्स तर बघा. म्हणजे डोक्यावर तो निळा सोनेरी शाही फेटा, अंगावर तो भरजरी कलाकुसर केलेला अंगरखा आणि गळ्यात काय आहे तर एक सुंदर मोत्यांचा हार. या प्रत्येक गोष्टीनं त्याचा रुबाब आणखी वाढतोय. आणि फक्त कपडेच नाहीत, त्याची बसण्याची पद्धत बघा, एकदम शांत, आत्मविश्वासपूर्ण.
याचाच अर्थ हा सिंह फक्त एक प्राणी नाहीये, तो या पवित्र रात्रीच्या भव्यतेचं आणि शांततेचं प्रतिनिधित्व करणारा एक प्रकारचा राजशाही दूत आहे. सामर्थ्य आणि पावित्र्य यांचा एक सुंदर मिलाप आहे.
बरं, तर मग मुख्य पात्राबद्दल आपल्याला कळलं. आता आपण जरा पार्श्वभूमीकडे वळूया, म्हणजे ही सगळी गोष्ट घडतीये कुठे ते पाहूया.
आता चित्राच्या बॅकग्राऊंडमध्ये ना दोन गोष्टी लगेच आपल्या नजरेत भरतायत. एक म्हणजे आकाशात पूर्ण क्षमतेने तळपणारा तो पौर्णिमेचा चंद्र आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिव्यांच्या रोषणाईत नाहून निघालेला तो भव्य महाल. या दोन्ही गोष्टींमुळे एक खूप पवित्र आणि जादुई असं वातावरण तयार झालंय.
आता जरा चित्राच्या पुढच्या भागावर नजर टाकूया. इथे तर पूर्ण सणाची तयारी दिसतीये. ते जळणारे दिवे, त्यामुळे एक उबदारपणा आलाय. नैवेद्यासाठी ठेवलेली खीर किंवा कदाचित मसाला दूध असेल, झेंडूच्या फुलांच्या माळा आहेत आणि तो सुंदर नक्षीकाम केलेला गालीचा. हे सगळं एका मंगल प्रसंगाकडे, एका उत्सवाकडेच इशारा करतंय.
म्हणजे ही पार्श्वभूमी फक्त सजावट नाहीये, तर ती या शुभेच्छांमधली शांतता, उत्सव आणि श्रद्धेची भावना अजून पक्की करते.
चला, आता मजा येणार आहे. आपण आत्तापर्यंत जे काही संकेत गोळा केलेत ना, ते सगळे एकत्र जोडून बघूया आणि या चित्राचा खरा अर्थ काय आहे ते शोधूया. आणि ही आहे या सगळ्या कोड्याची किल्ली, या चित्रावर लिहिलेला हा मजकूर. आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं ते सगळे व्हिज्युअल घटक या एका वाक्याला अधिक अर्थपूर्ण बनवण्यासाठीच आहेत.
आता कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय? तर हा सण शरद ऋतूमध्ये अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. असं म्हणतात की या रात्री चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि त्याची किरणं खूप आरोग्यदायी असतात. चित्रातला तो तेजस्वी पौर्णिमेचा चंद्र तो थेट याच सणाशी जोडलेला आहे.
म्हणजे बघा, हे चित्र किती सुंदरपणे सगळं काही एकत्र आणतं. प्रत्येक गोष्ट एकमेकांना कशी जोडलेली आहे. एकीकडे तो राजेशाही सिंह, तो या पवित्र रात्रीच्या शुभेच्छा देतोय. मग पार्श्वभूमीला पौर्णिमेचा चंद्र आणि तो महाल, त्यांनी एक उत्सवी वातावरण तयार केलंय आणि समोर ठेवलेले दिवे आणि नैवेद्य, ते ह्या सगळ्याला एक पावित्र्य देतात. हे सगळं जेव्हा एकत्र येतं ना, तेव्हा हार्दिक शुभेच्छा हे साधे शब्द ते फक्त शब्द राहत नाहीत, त्यांना एक भावनिक, एक सांस्कृतिक वजन प्राप्त होतं.
तर मग या सगळ्या विश्लेषणातून आपण काय शिकलो? अशा शुभेच्छांचं नक्की महत्त्व तरी काय आहे?
यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही जी डिजिटल चित्र असतात ना, ती फक्त शुभेच्छापत्र नसतात. ती खरं तर कला, संस्कृती आणि कथाकथन यांचे एक अफलातून मिश्रण असतात. शब्दांशिवाय आपल्या भावना समोरच्यापर्यंत पोहोचवण्याचं हे एक खूप प्रभावी माध्यम आहे.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. आपण रोज जे गुड मॉर्निंगचे मेसेज किंवा सणांच्या शुभेच्छा एकमेकांना पाठवतो, त्या साध्या वाटणाऱ्या चित्रांमध्ये सुद्धा अशा कितीतरी गोष्टी दडलेल्या असतील, नाही का? पुढच्या वेळी असं एखादं चित्र शेअर करण्याआधी त्यातली कथा शोधण्याचा प्रयत्न नक्की करून बघा.